याच्यात नाव आहे तिकडं, याच्यातलं गेलंय नाव. चला बाई, सकाळ धरून ह्या दुकानापाशी लोक नाव.
आणि 4 मिनिटांचा तर हो का असतं रे देवाचे ना.
पाठीमागून जायचं का?
हा.
पाठीमागून जायचं.
भांड्यावाला म्हणून भांड्यासाठी विचारला.
तेलाची बाटली घ्यायची.
हम्म.
ते म्हणलं नको बाय, तिथलं तिथून गेलं तर मरायचं कामाला.
हम्म.
कशाला पान तोडून न्यायचंय कोणीच नाही. पोरांना दिवाळीत कपडे घ्यायला गावाला जायचं एक आडे बघा किती चाललंय म्हणतंय नुसतं.
जायचं नसलं तर डोकंच लढायचं नाही.
माणसाला काय नाही मामा. लेकरं इथं ठेवून जावा ते बया बी तिच्या जीवावर नाही जाते वाटत
<laughs>
काय फर्निचरचं दुकान आहे. मरणाचं महागडं बोलायचं.
मागून जाऊ आपण. कपाटाच्या दुकानात आलोत कपाट बघायला.
म्हणजे इथं पडलाय कारखाना उचलला.
असं कपाट बघाय आलोत, कपाट बघाय आलोत आम्ही. बघा, कपाट असे मस्त आहेत. मला हे ते एक कलर आणि हे एक कलर आवडलाय. हे दोन कलर एकदम मस्त वाटते तर आणि आवडलेत मला. इकडचे कपाट इकडच्या आरशात दिसते, इकडचे कपाट इकडच्या आरशात दिसते. आणि छोटे पण साईज आहे याच्यात घ्यायचे म्हणलं तर. बघू शकताय. तर त्या आतमध्ये ते एकदम पाठीमागे दिसते ते छोटी साईज आहे. मी आलते दुसरं कामाला, तर टेबल बघायला आलतो, पण हे कपाटं दिसले मस्त. आता दिवाळीच्या मरत होते याच्या मरत बघू म्हणलं एक बुक करावं. इकडं चार आहेत लावलेले. मी तर घेतलं तर हेच घेणार एक. याची किती प्राईस म्हणले हो? याची 16,000 म्हणले तरी डिस्काउंट देते ना. आणि डिझाईन पण मस्त आहे आणि कलर पण मला आवडला आहे. आणि त्यातमध्ये तुम्ही सारखा बाजूला दिसतात आरशात. त्यातमध्ये हे एक मस्त कलर आहे.
हे दोन्ही कलर एकदम मस्त वाटते तर. आणि हे पाहिलं तर याचंच दुकान आहे. बघू शकता कपाटाचं, सोफा ते सगळं याचे वस्तूचं दुकान आहे. तर आलतो तर आम्ही एका कामाला आणि बघितलेत कपाट. त्यांना पण आवडलं या कपाट, पण आता करणार काय, पहिलं घेऊन पुढं टाकणार आहे आता.